हॅलो फ्रेंड्स, मी पूनम तुमचं माझ्या मराठी कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहे, थंडगार वातावरण आहे. तर त्यामध्ये मी बनवणार आहे आज बटाटे आणि कांद्याची भजी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर मी इथं साहित्य घेऊन घेतलं आहे, जे मला भजीच्या साहित्यामध्ये वापरायचं आहे ते मी आता मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहे. मी इथं काढून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही, असं जाड जाड भरडून घ्यायचं आहे. आता मी इथं 2 वाटी बेसन पीठ घेऊन घेणार आहे. मोजून 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे मी, कारण की मला कांद्याच्या पण आणि बटाट्याच्या पण भज्या काढायच्या आहे. तर बघा, इथं मी 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पावसाळ्याचे दिवस म्हटले की गरमागरम भजी तर हवीच असं वाटतं. तर बघा, आता इथं बेसन पीठ घेतलं आहे. आता आपण जे वाटण काढून घेतलं आहे ना, ते वाटण टाकून घ्यायचं आहे. आता मी याच्यात हे सगळं टाकून घेणार आहे. त्यामध्ये मीठ आणि हळद पण टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याच्यात जे मी पाणी होतं ना, भांड्याला लागलेला मसाला, तो पण टाकून घेतला आहे पाणी टाकून. आता हे पीठ व्यवस्थित असं पातळ पातळ भिजून घ्यायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही आहे, नाही तर भजी नरम येत नाही. मी न सोडा न काही वापरता भजी बनवली आहे. आता याच्यात मी कोथिंबीर टाकून घेतला आहे. पिठाला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, एकदम नरम आणि कुरकुरीत भजी येते. तर मी इथं 2 कांदे आणि 2 बटाटे घेतले. आता मी त्यांचे स्लाईस करून पाण्यात टाकून दिलं होतं त्यांना स्वच्छ धुण्यासाठी. आता मी इथं कढईमध्ये तेल घेतलं आहे. तर मला कुरडई पण तळायची होती, म्हणून मी आधी कुरडई आणि पापड तळून घेतले. तोपर्यंत आपलं भजियांचं पीठ आहे ना, ते साईडला थोडं मॅरिनेट होऊन जाणार. तर मी आता इथं कुरडई तळून घेतली. या कुरडई आम्ही घरीच बनवल्या आहे, वाळवणाचा पदार्थ. याच्या पण रेसिपी तुम्हाला पुढे मिळून जाणार आहेत. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. प्लस मेन म्हणजेच तुम्ही सबस्क्राईब करा चॅनल, तेव्हा तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी बघायला मिळणार. तर बघा, मी इथं पापड आणि कुरडई तळून घेतलं आहे. आता मी इथं भजी तळायला घेते. मी आता बटाट्याचे भजी तळायला घेतली पहिले. एक एक करून आपल्याला स्लाईस पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडायची.
अशा व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहे. अशी छान लागते ना भजी खायला. वरून पाऊस पडतोय आणि खाली भजी खातोय आपण, वा वेगळाच आनंद आहे. बघा इथं भजी रेडी आहे. आता आम्ही बटाट्याच्या भज्या काढल्या आहे. आता मी इथं कांद्याच्या भज्या पण काढून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही त्याचा भजीचा मसाला तयार करून भजी काढून बघा, खूप टेस्टी आणि छान भजी लागते. माझ्या फॅमिलीत तर सर्वांना ही भजी पसंत आहे. आता इथं मी कांद्याच्या भज्या काढून घेते. आपल्या आवडीनुसार आपण भजीचा आकार लहान मोठा करू शकतो. इथे आपण भज्या रेडी झाल्या आहे, तुम्ही बघू शकताय. भज्यांसोबत कुरडई पापड असले ना तर खूपच छान असतं. तर बघा इथं रेडी आहे कांदा भजी, बटॅटो भजी आणि कुरडई पापड. तर बघा मी तुम्हाला भजी दाखवते किती सॉफ्ट आणि किती लेअर सोडणारी भजी तयार झाली आहे. ही तुम्ही कांद्याची पण भजी बघू शकताय. बघा मी तुम्हाला आमचे वाळवणीचे पदार्थ घरीच बनवतो. तर कशी कुरडई झाली तुम्ही बघा, एकदम सॉफ्ट कुरडई झाली आहे, बघू शकता. पावसाळ्यामध्ये गरम गरम खाण्यासाठी योग्य अशी भजीची रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रत्येक व्हिडिओला कमेंट करा. कमेंट आणि सबस्क्रायबरचे पैसे लागत नाही, तर असाच सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद.